shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी शिक्षणाची द्वारे त्या काळी उघडी केली, म्हणून मुली शिक्षणाच्या प्रवाहात आल्या. सावित्रीबाई व महात्मा फुले या दाम्पत्याने तत्कालीन समाजामध्ये केलेली क्रांतिकारी कामामुळेच आज शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचली आहे. म्हणूनच फुले दाम्पत्याला केंद्र सरकारने मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे अशी मागणी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केली आहे. एम I D C police ठाण्याच्या हद्दीतील जिमखाना परिसरात व्यावसायिकाच्या घरात झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यातील उकल स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केली आहे. घरातील तिजोरीवर डल्ला मारणाऱ्या व्यावसायिकाचाच मेहुणा आरोपी निघालाय. सोने, चांदी, दागिने व रोख असा सुमारे सोळा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. सूरज प्रकाश लोढा असं चोरी करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. बदलत्या काळानुसार पुढच्या पिढीला कारभार सोपवावा लागतो. नूतन पदाधिकाऱ्यांकडे समाजाची जबाबदारी मिळाली आहे. चांगल्या माध्यमातून समाजाचा विश्वास संपादन करावा. श्री मार्कंडेय देवस्थानचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. नगर अर्बन बँकेच्या दोन हजार चारशे ठेवीदारांचे तीनशे वीस कोटी रुपये अडकले आहेत. बँक बुडवण्यास कारणीभूत असलेल्यांविरोधात सर्व पुरावे पोलिसांना दिले आहेत. फॉरेन्सिक ऑडिट झाले आहे. ठेवीदार संरक्षण कायदाही लागू झाला आहे, पण दोषांवरील कारवाई होत नाही. कोणीतरी अदृश्य शक्ती पोलीस व प्रशासनाला कारवाई करण्यापासून थांबवत आहे, असा आरोप करत ठेवीदारांनी संचालकाच्या दुकानासमोर रास्ता रोको आंदोलन केलंय. नाताळच्या सुट्ट्या संपल्यामुळे सुट्टीसाठी गावी गेलेल्या चाकरमाने व लग्नसराईमुळे नगर शहरातील तारकपूर, माळीवाडा व स्वस्तिक चौक बस स्थानकामध्ये प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते. बस स्थानकावर बस येतच नाही तोवर अवघ्या काही वेळेतच त्या भरून जात असल्याचं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे जागा मिळवण्यासाठी प्रवाशांना मोठी कसरत करावी लागत आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.